आपल्या घरामध्ये एक अशी वस्तू असते, एक अशी व्यक्ती असते जी शांत बसलेली असते, ती म्हणजे आपले आई वडील किंवा आपले आजी आजोबा किंवा पंजोबा. बघा, यांचं वय 65 वर्षावरचं असतं. त्यांना कधी जवळून तुम्ही बघितलं आहे का? जवळून कधी त्यांची विचारणा केली आहे का? जरा त्यांच्या बाजूला बसा आणि त्यांना विचारा, तुमचं कसं काय चालू आहे? ते तुम्हाला म्हणतील, बाळा, मला खाण्याची खूप इच्छा आहे, पण माझं दात नाहीये. मला खूप फिरावंसं वाटतंय, पण माझं पाय नाही चालत आहे. मला खूप गोष्टी पाहण्यासारख्या वाटतात, पण माझे डोळे हे चांगलं दिसत नाहीये मला. माझे हातपाय थरथर करतायत. मला शक्ती नाहीये. मला भरपूर काही करण्याची इच्छा आहे. मला चांगलं कपडे घालण्याची इच्छा आहे, फिरायची इच्छा आहे, तुमच्यासारखं बावड्याची इच्छा आहे. परंतु लक्षात घ्या, त्यांचं वय हे निघून गेल्यामुळं त्यांना सर्व मिळालेलं आहे, पण सर्व समुद्र असून सुद्धा त्यांना तहान ही भागता येत नाही, त्यांना पाणी पिता येत नाही. म्हणून लक्षात ठेवा, वय जर आपलं वय 50, 60, 65च्या वर जर गेलं तर आपली अवस्था, आपली शरीराची अवस्था ही वेगळी असते. आपले शरीर हे हळूहळू निकामी होत चाललेलं असतं, परंतु आपल्या राहिलेल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी त्या शरीराची गरज असते. आणि ज्यावेळेस आपलं वय असतं तेव्हा शरीर चांगलं काम करतं, परंतु आपल्याला हे करण्यासाठी वेळ नसतो. म्हणून लक्षात घ्या, जे जगायचं जर असेल तर दिलखुलासपणे जगा. असं समजा, आजचा दिवस हा आपला शेवटचा आहे. मिळालेला एक एक मिनिट, एक एक सेकंद हा याचा योग्य तो उपयोग करून घ्या. आपल्या स्वतःसाठी जगा, आपल्या शरीरासाठी जगा, आपल्या मनासाठी जगा. जे आवडेल, जे पाहिजे त्यासाठी पूर्णपणे वेळ द्या. आपल्याला हा जो काळ आहे, आपली जी ही वेळ आहे, आपलं जे जीवन आहे, हे एकदाच येतं. ह्या जीवनाचं सोनं करा. म्हातारपणी तुम्ही फक्त सांगायचं, मी असं फिरलो होतो, मी असं खाल्लं होतं, असं फिरलो होतो, हे कपडे घालायचे, मी असे असे अनुभव घेतले. म्हातारपणी असं सांगता आलं पाहिजे. नाही तर म्हातारपणी माझं हे राहून गेलं, माझं हे खाणं राहून गेलं, माझं हे फिरणं राहून गेलं, मी तिकडं जायचं राहून गेलं, अशा गोष्टी हे म्हातारे लोक करतात. पण तुम्हाला देखील म्हातारपण येणार आहे. त्यामुळं बिनधास्त दिलखुलासपणे जगा. आपण कमवलेले पैसे याच्यापासून थोडासा भाग बाजूला काढा आणि आपल्यासाठी दिलखुलास जगा, दिलखुलास नाचा. आणि आपल्या मित्रमंडळींना आहे, आपल्या आवडणाऱ्या लोकांना आहे, आपल्याला आवडणारे जे तीर्थक्षेत्र आहे किंवा फिरायची जी जागा असेल किंवा कुठेही जायची इच्छा असेल तर पूर्ण करा. कारण हे जीवन एकदाच आहे आणि पुन्हा नाही. कारण म्हातारपण नको रे बाबा. आणि या म्हातारे लोकांना जर तुम्ही जर त्यांच्या गोष्टी ऐकल्या तर आपलं म्हातारपण किती भयानक जाईल. त्याच्यापेक्षा आजच मस्तपैकी उठा आणि आजचा दिवस कसा आनंदी जाईल आणि आपल्या इच्छा कशा पूर्ण होतील ते बघा. जय हिंद, वंदे मातरम.